नमस्कार, मी प्राजक्ता. May Mahina आणि माझा आजोळ या सिरीजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आजची आठवण आहे चहाची. इतर वेळेला मुंबईत असताना शाळेत जाताना इतक्या जबरदस्ती दस्तीने आपल्याला आई आपली दूध द्यायची, जीवावर आल्यासारखं दूध पिऊन गडबडीत शाळेत निघायचो, खेळायला निघायचो. पण गावी आलो की जे बिघडायचो त्याचा काही त्याचा हिशोबच नाही. तर आपण मोठ्यांबरोबर आपल्याला पण वाटायचं चहा पिऊया, चहा चहा. तर जो चहा आहे तो असायचा गुळमाट काकवीसारखा. आता हा शब्द पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांना नक्की माहिती आहे, गुळमाट काकवीसारखा. काकवी बनते ऊसापासून, आपल्याकडे ऊसच असतो. जी काकवी बनते ती अतिशय गोड असते. तर ज्या गावी तुम्ही स्पेशली पाहाल तर गावी चहा खूप गोड असतो, खूप गोड, अति गोड चहा असतो. आणि आपल्याला आपल्या शहरी ठिकाणी जरा कमी गोड असणारा चहा आवडतो, पण गावी गवती चहा टाकून, आलं टाकून, साखर टाकून गोड गुळमाट काकवीसारखा चहा असतो. पण तो प्यायची मजा गावी काही और असते. त्यावेळेला काही लहान असताना डायबिटीज, शुगर, कॅलरीज असं काही डोक्यात पण येत नाही किंवा आपल्या आईवडिलांच्या पण नाही. मस्त त्या चहाचा मनमुराद आपण आनंद घेतो. आणि आता इतके हेल्थ कॉन्शियस असणारे आपण त्यावेळी त्या एक चहाचा तो गुळमाट, एक चहाचा कप जो गुळमाट काकवीसारखा असतो तो प्यायलासुद्धा आपण तरसायचो, आपल्याला आवडायचा, हवा हवा असा वाटायचा असा तो चहा. तर ही गुळमाट काकवीसारख्या चहाची माझी आठवण आहे. आणि आजही गावी बऱ्यापैकी गोड गुळमाट चहा असतो, मिळतो, घराघरात बनवतात. आणि तो चहा प्यायल्याशिवाय गावी लोकांना चैन मिळत नाही, कारण की जी लोकं गोड आहेत स्वतः त्यांचा गोडवा टिकून ठेवायला आणि गोडवा वाढवायला काकवीसारखा गुळमाट चहाच पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि असेच माझे सर्व व्हिडिओ पाहत राहा. Thank you.